मुंबई मेट्रो वनने शंभर कोटी प्रवाशांचा टप्पा पार केला आहे. सद्यस्थितीत मुंबईसह एम एम आर क्षेत्रात साडेतीनशे किलोमीटरहून अधिक लांबीचं मेट्रोचं जाळं विस्तारलं जाते. मुंबईकरांना metro परवडणार का? metro मुंबईकरांच्या खिशाला परवडणारी नाही, मुंबई मेट्रो कशाला अशी ओरड करणाऱ्यांना मेट्रो वनने गाठलेला शंभर कोटी प्रवाशांचा टप्पा ही मोठी चपराकच म्हणावी लागेल. त्यामुळे मुंबईला मेट्रोची गरज आहे का हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. जगभरात लंडनमध्ये इसवी सन अठराशे त्रेसष्ट मध्ये साडेतीन मैल अंतराची पहिली metro धावली. तेव्हापासून दीडशे वर्ष वाहतुकीच्या या वेगवान व स्वच्छ मार्गाची चर्चा व अंमल जगभरात चालू आहे. जगातल्या असंख्य शहरात आज metro धावते आहे. भारतामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये कोलकाता या शहरात पहिली metro धावली. ही सेवा तीन पॉईंट चार किलोमीटर लांबीची होती. कोलकाता metro ही भारतातील पहिली भूमिगत रेल्वे प्रणाली होती, जी लंडनमधील ट्यूब प्रणालीसारखीच होती. कोलकात्यात पहिली metro ट्रेन धावल्यानंतर तब्बल तीस वर्षांनी महाराष्ट्रात आर्थिक राजधानी मुंबईत दोन हजार चौदाला पहिली metro धावली. भारतात स्वातंत्र्यानंतर मनमोहन सिंग सरकारनं पहिल्यांदा metro प्रकल्पांचा पाया रचला. मात्र दिल्लीश्वरांच्या आदेशापुढे पानही न हलणाऱ्या काँग्रेस सरकारच्या काळात मुंबईकरांना हा पहिला metro प्रकल्प पूर्ण होण्यासाठी सतत सहा वर्ष पुढच्या तारखा ऐकाव्या लागल्या. मात्र दोन हजार चौदा मध्ये राज्यात आलेल्या फडणवीस सरकारने सर्वप्रथम पायाभूत सुविधा वाढवणे आपल्या अजेंड्यावर घेतलं आणि मुंबईला आणखी नवे metro मार्ग मिळाले. आज मुंबईत वाहतूक परिवहनाच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. metro प्रकल्पांचा विस्तार मुंबई आणि पुणे शहरासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. राज्यात दोन हजार चौदा मध्ये devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजप शिवसेनेचे सरकार येण्यापूर्वी राज्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं. काँग्रेस सरकारच्या काळात अकरा किलोमीटर लांबीची पहिली metro सुरू करण्यासाठी अकरा वर्ष लागली. पण जेव्हा devendra fadnavis यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद स्वीकारलं तेव्हा जवळपास तीनशे सदोतीस किलोमीटरचा मेट्रोचा प्लॅन आखला. त्यातील काही फेजमधील metro लाईन सुरू देखील केल्या. घाटकोपर ते वर्सोवा या पहिल्या लाईन नंतर दुसरी line two A D N Nagar Charkop ते दहिसर आणि डी एन नगर बांद्रा ते मानखुर्द ही लाईन टू बी आहे. तिसरी लाईन कुलाबा बांद्रा सिप्झ आहे. चौथी लाईन वडाळ्याहून घाटकोपर मुलुंड ठाणे ते कासार वडवली दरम्यान आहे. चौथी लाईन वडाळ्यापासून पुढे मुंबई सी एस टी पर्यंत जी पी ओ पर्यंत विस्तारणार आहे. पाचवी लाईन ठाणे ते भिवंडी कल्याण आणि सहावी लाईन स्वामी समर्थ जोगेश्वरी ते कांजूर मार्ग अशी असणार आहे. सातवी लाईन दहिसर ईस्ट ते अंधेरी ईस्ट वरून एअरपोर्ट पर्यंत असणार आहे.
सातव्या लाईनचा विस्तारीकरण करून ती दहिसरच्या पुढे मीरा भाईंदरपर्यंत वाढवण्यात आली. मेट्रोच्या या जाळ्यामुळे मुंबईवरील दळणवळणाचा बराचसा ताण कमी होण्यास मदत होणार आहे. यामधील metro तीन ही केवळ भूमिगत असून बाकी सर्व एलिव्हेटेड म्हणजेच वरून जाणाऱ्या metro असणार आहेत. या मेट्रोमुळे मुंबईतील रस्त्यावरील जवळपास पस्तीस टक्के ट्रॅफिक कमी होण्यास मदत होणार आहे. इतकंच नाही तर दोन हजार एकोणीस पर्यंत मुंबई मेट्रो प्रकल्पाबरोबरच फडणवीसांनी नागपूर मेट्रोचं अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणतीस किलोमीटर आणि पुणे मेट्रोचं अठ्ठावन्न पॉईंट शहाण्णव किलोमीटरचं काम देखील मार्गी लावलं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकानंतर उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात राज्यातील अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प रखडले. केंद्र सरकारसोबत हिस्सेदारीत असणाऱ्या या प्रकल्पांसाठी निधी देण्यात येणार नाही अशी भूमिका घेतली. यावेळी मेट्रोच्या कामाला देखील कासवगती आली. आरेतील कारशेडचं काम थांबवून metro तीन या मुंबईकरांसाठीच्या बहुप्रतीक्षित प्रकल्प ठाकरे पिता पुत्रांच्या हट्टामुळे रखडला. मात्र दोन हजार बावीस मध्ये राज्यात पुन्हा सत्ता बदल झाला आणि पुन्हा एकदा मेट्रोच्या कामांनी वेग पकडला. दोन हजार तेवीस मध्ये राज्यातील metro प्रकल्पांचं जाळं पुन्हा एकदा विस्तारू लागलंय. सरकारच्या वतीनं ठाण्यात वर्तुळाकार metro राबवण्याचा निर्णय घेतला गेला, ज्याला नुकतीच केंद्र सरकारनं मंजुरी दिली आहे. मुंबईत देखील मेट्रोचे नवीन प्रकल्प हाती घेण्यात आले, ज्यामध्ये metro दहा गायमुख ते शिवाजी चौक मीरा रोड या नऊ पॉईंट दोन किलोमीटरसाठी सरकारनं चार हजार चारशे शेहेचाळीस कोटी रुपयांची तरतूद केली. तर metro अकरा वडाळा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या बारा पॉईंट सत्याहत्तर किलोमीटरसाठी आठ हजार सातशे एकोणचाळीस कोटी, metro बारा या वीस पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरसाठी पाच हजार आठशे पासष्ट कोटींची तरतूद केली आहे. metro वन न प्रवासी संख्येचा शंभर कोटींचा टप्पा पार केल्यानं मेट्रोचं जाळं हे भविष्यात मुंबईकरांसाठी जीवनवाहिनी असेल यात शंकाच नाही. मुंबईतील मेट्रोच्या पहिल्या या दमदार पावलानं मुंबईसह राज्यातील अनेक शहरांमध्ये metro लवकरात लवकर धावावी हीच अपेक्षा. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.